बघा, तीन बेल अनुक्रमे 9 सेकंद, 15 सेकंद व 18 सेकंदाच्या फरकाने टोल देतात, तर एका तासामध्ये तिन्ही बेल किती वेळा एकत्र टोल देतील असा प्रश्न. लेकरांनो, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, तुमच्या हितासाठी अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. सर, हे प्रश्न कोणत्या पुस्तकातून, हा प्रश्न कॉमेंटच्या माध्यमातून बरेच लेकरं करतात. माझ्याकडे कुठलं पुस्तक नाही लेकरांनो. माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील लेकरं विविध स्पर्धा परीक्षा देणारे मला प्रश्न विचारतात, ग्रुपमध्ये सराव करतात. शक्य झालं तुम्ही सुद्धा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. लक्ष द्या, स्पर्धा परीक्षेमध्ये ज्या ज्या घटकावर प्रश्न विचारले जातात त्या प्रत्येक घटकाची प्लेलिस्ट माझ्या चॅनलवर तुम्हाला अभ्यासता येईल. प्रत्येक प्लेलिस्टमध्ये शेकडो हजारो प्रश्न आहेत सरावासाठी. हे सगळं गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या तळमळीनं, या हेतून ही सेवा. हा प्रश्न कसा सोडवायचा? इथं प्रश्नामध्ये 9 सेकंद, 15 सेकंद, 18 सेकंदाच्या फरकाने हा जे शब्दप्रयोग आहे 9, 15 आणि 18 याचा लेकरांनो लसावी काढा. म्हणजे 3 तिरी 9, 3 5 15, 3 सका 18. आता 3 न भाग जाईल, 3 1 3, 5ला जात नाही, 3 2 6. लक्ष द्या, लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक आणि आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार. उभ्या सारणीतील सामायिक आणि आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी असतो. म्हणजे 3 गुणिला 3 गुणिला 1 गुणिला 5 गुणिला 2, म्हणजे 3 3 9, 9 5 45 गुणिला 2 90 हा लसावी आम्हाला सापडतो. याचा अर्थ असा की ह्या तिन्ही बेल प्रति 90 सेकंदानंतर एकत्र वाजतात. याचा अर्थ असा की 90 सेकंदानंतर तीनही बेल एकत्र वाजतात. एकत्र वाजतात म्हणजे एकत्र टोल देतात. मुख्य प्रश्न, एका तासामध्ये त्या किती वेळा एकत्र टोल देतील? लेकरांनो, काही गोष्टी असतात. एक तास म्हणजे 3600 सेकंद, हे पाठच करून ठेवायचं. मग या 3600 सेकंदामध्ये म्हणजेच एका तासामध्ये तिन्ही बेल एकत्र किती वेळा टोल देतील, याला भागीला ही लसावी घ्यायची. ओके, आता इथं ह्या शून्यासाठी हा शून्य गायब, 360 आणि भागीला 9 उरले, 9 चूक 36 होते, उरला शून्य 4 वर, म्हणजे 40 वेळा त्या तिन्ही बेल एका तासामध्ये एकत्र टोल देतील. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. ओके, बेल घंटी हार फुले ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.